नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ना बेसन पीठ असतं ना त्याच्या भाजी बनवूया. ती कशी बनवायची आपण ते बघूया. चला त्यासाठी आपण साहित्य बघूया. आता मी घेतलंय एक वाटी बेसन, एक मोठा कांदा चिरून घेतलाय, बारीक चिरून घेतलाय, कोथिंबीर घेतली, एक चमचा हिरवी मिरचीचा ठेचा, इथे आमचूर पावडर घेतलाय पाव चमचा, चिमूटभर सोडा टाकायचा आपल्याला, खाण्याचा सोडा असतो ना तो, ओवा पाव चमचा घेतलाय, जिरे पाव चमचा घेतलाय, हळद पाव चमचा आणि मिरची पावडर घेतली मी एक चमचा आणि चवीनुसार मीठ. आता आपण आणि पाणी घेतलंय बघा, पाणी आपल्याला जसं लागेल तसं आपण घ्यायचं. आता आता हे सगळं मिक्स करूया. आता आपण पहिला कांदा घेऊया, ठेचा, मिरचीचा ठेचा एक चमचा तो टाकला, कोथिंबीर, आता हे आमचूर, सोडा, ओवा आणि जिरं आपण हे घालून घेऊया. हळद आणि मिरची पावडर हे पण घालूया पूर्ण. आता हे पहिलं मिक्स करून घेऊ. आता ह्याच्यामध्ये आपण बेसन पीठ जे आहे ते घालून घेऊया आणि चवीनुसार मीठ, मीठ तुमच्या अंदाजानुसार. आता तेल घालायचं आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं. आता आपण एक चमचा तेल, तेलाचा चमचा असतो ना आपला, तो घालून घेतला. आता हे सर्व आपण पहिलं मिक्स करून घेऊया. जर आपल्याला पाणी लागलं तरच पाणी घालायचंय, नाहीतर पाण्याची गरज नाही. आता बघा आपण पीठ पूर्ण कांद्याला लावून घेतलंय की नाही. आता आपल्याला पाणी घालायचंय. आपण पाणी थोडं थोडं करून घालायचं आणि गोळा करायचा त्याचा.
आता बघा, आपण साधारण दोन अडीच चमचेच पाणी घातलंय, जास्त नाही घातलं, कारण मी जेवढं हातात घेतलेलं तेवढ्या पाण्यातच पीठ मळून झालंय. आता आपण याचा ना गोळा करून घ्यायचा. आपण आळूवडी कोथिंबीर वडी कशी वाफवतो त्याच प्रकारे आता आपल्याला ही वडी वाफवून घ्यायची. आणि एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवले, त्याच्यावर चाळण ठेवून दिली. आता चाळणीवर आपण तेल लावून घेतलंय. पाण्याला छान उकळी आली बघा. आता आपण त्याच्यावर ह्या वड्या वाफवायला ठेवून देऊया. एक दहा मिनिटात वाफवून होतात त्या छानपैकी. आता आपले वडे बघा झालेत का आपण ते बघूया. आता ते झालेत म्हणून कसे कळेल आपल्याला, आपण सुरी घ्यायची आणि त्या वड्यामध्ये अशी घालायची आणि जर आपल्याला पीठ लागलं तर वडे कच्चे आहेत. आता बघा पीठ अजिबात नाही लागले सुरीला, म्हणजे आपले वडे छानपैकी झालेत शिज. आता आपण भाजी करायला घेऊया. आता आपण कढईमध्ये तेल घालूया पहिलं. या भाजीला थोडं तेल जास्त लागतं, मी तीन चमचे तेल घालते. तेल छान गरम होऊ देऊया. आता आपण हिंग घालूया पहिली. बघा हिंग तडतडली. आता आपण जिरं घालूया. जिरं घातलं की कढीपत्ता, आपण हा कढीपत्ता थोडा हाताने तोडून घालायचा आहे. त्याच्यामध्ये कांदा घालून घेऊया. बघा दोन कांदे मी बारीक चिरून घेतले. आता कांदा थोडा छान गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता बघा आपण कांदा टाकलाय ना, आता त्याच्यावर आपण थोडं मीठ घालूया, म्हणजे आपला कांदा लवकर लाल होईल. हे बघा मीठ घालून घेतला मी. छान मिक्स करून घेऊया, म्हणजे कांदा लवकर लाल होईल. आता ना आता कांदा बघा थोडा आपला लाल झालाय ना. आता आपण याच्यामध्ये मिरचीचा ठेचा आहे ना तो घालून घेतला आणि आलं लसणाची पेस्ट घातली. आता हे आपण कांद्यासोबत परतून घेऊया.
आता आपण कांदा, लसूण आणि मिरची सगळं फिट मिक्स करून परतून घेतलं. आता आपण टमाटे टाकूया. आता मी दोन टमाटे बारीक चिरून घेतले, ते टाकून टमाटे नरम होईपर्यंत परतून घ्यायचे. हे बघा, आता टमाटे पण छान आपले सॉफ्ट झालेत आणि कांद्यामध्ये मिक्स झालेत. आता आपण मसाले घालून घेऊया. दीड चमचा मिरची पावडर घेतले आणि पाव चमचा हळद घेतली, आपण ती घालून घेऊया. धणे पावडर घेतली मी दीड चमचा आणि जिरे पावडर एक चमचा घेतली, ती पण आपण याच्यामध्ये घालून घेऊया. सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय, मसाला छान परतून घ्यायचा याच्यामध्ये. पण छान मसाला परतून घेतला. आता आपण त्याच्यामध्ये थोडं पाणी घालूया आणि पुन्हा जरा एक मिनिट परतून घेऊया. आता बघा, तेल सुटायला लागले की नाही, तेल छान बाजूने. आता आपण आपल्याला जेवढा रस्सा हवाय, भाजी करायची आपल्याला, कालवण नाही, म्हणून आपण पाणी टाकायचंय त्याच्यात थोडं थोडंसं प्रमाणापेक्षा थोडं जास्त टाकायचं, कारण आपण जेव्हा ते वडी टाकू ना तेव्हा ते वडी पण पाणी शोषून घेतं, म्हणून थोडं जास्त ठेवायचं पाणी. मी आता एक ग्लास पाणी टाक ग्लास पाणी घातले ना, अजून पुढे अर्धा ग्लास टाकते पाणी. एवढा रस्सा आपल्याला भाजीला पुरेसा आहे. वाटला तुम्हाला तर आणखी तुम्ही वाढवू शकता. आता आपण याच्यात कांदा लाल करताना मीठ टाकलेलं आहे, अंदाजाप्रमाणे पुन्हा बघा आणि थोडंसं मीठ टाका, कारण आपण पाणी पण टाकले ना, म्हणून मी पुन्हा थोडंसं मीठ घालते. एक उकळी काढून घेऊया. आता छान उकळी आली की नाही, आता आपण एक चमचा गरम मसाला पावडर घातली आणि त्यासोबतच कोथिंबीर पण घालून घ्यायची. आपण गॅस बंद करूया. आता आपण पॅन ठेवायचा, त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं. आपल्याला वडे शॅलो फ्राय करून घ्यायचे. आता आपलं तेल छान गरम झालंय. आता आपण हे वडे घालून घेऊया तेलावर. आता आपण टाकलंय, आपल्याला ही वडी शिजवलेली आहे, फक्त आपल्याला थोडी लाल करून घ्यायची. बघा, एक साईड आपण एक अर्धा मिनिट ठेवली, आता ती पलटी करून घ्यायची आणि दुसरी साईड पण अर्धा मिनिट ठेवायची आणि नंतर वडे आपण काढून घेऊया. असेच आपण सर्व वडे जेवढे आहेत तेवढे करून घ्यायचे.
अर्धा मिनटं एका साईडने, अर्धा मिनटं दुसऱ्या साईडने असं आपण परतून घ्यायचे वडे. आणि आता हे काढून घेऊया. आणि मैत्रिणींनो, आता सर्व कसं करायचं ते बघा. पहिल्या वड्या ठेवायच्या ताटामध्ये आणि त्याच्यावर गरम गरम रस्सा मस्त असा घालून घ्यायचा. ही रेसिपी आहे ना ती आमच्या कांबळेताईंची आहे. ही बघा छान. आता हे असं वडी आणि चपाती मस्तपैकी भाजी तयार झाली, वड्यांची भाजी. आता ही नक्की तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली तुमची रेसिपी. धन्यवाद.